गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर मंडळी, कालचा दिवस तुम्ही पाहिलाच असेल. काल आपलं मस्त जरा विभागात आपलं जरा उद्घाटन बिद्घाटन होतं, ते झालं. नंतर संध्याकाळी काही व्हिडिओ शूट नाही केला जास्त. आणि आज मित्रांनो मंडळी आहे हे रविवार. रविवार असला तरी आज चिकनचा वार अजिबात नाही आहे, कारण अजून मार्गशीर्ष महिना पूर्णपणे संपलेला नाही आहे. मार्गशीर्ष महिना संपेल या गुरुवारी आणि नंतर मग शुक्रवारी बघू. शुक्रवारपासून आपण नॉनव्हेज खायला चालू करू. <laughs> तोपर्यंत मनाची समजूत काढूया. <laughs> चांगलं आहे मंडळी. तर चला, आता तुमच्या मनात काय काय लोकांच्या मनात प्रश्न पडला असेल, अरे तुला एवढं वाटतं चिकन खावं असं, मग तो उपवास धरून काय फायदा. मंडळी बरोबर आहे तुमचं पण, पण कसं असतं माहिती आहे मंडळी, मोहाचे क्षण येतातच, मोहाचे क्षण येतातच. ते आपण कशा प्रकारे टाळतो त्याला देखील महत्त्व आहे ना. म्हणजे माझ्यासमोर आपण एखाद्या वाटेने जातो, ते ते घाण घाणेरडी वाट असेल, त्या घाणेरड्या वाटेला आपण पाय आपले पाय न घाण होता ती वाट पार करणे ह्याला सुद्धा महत्त्व आहे ना. तर आपल्याला वाटतं म्हणजे चिकन खावंसं वाटणार, पण त्यावर आपण किती किती दिवस कंट्रोल करतोय त्यावर ते महत्त्व आहे. म्हणजे मी असं नाही म्हणत आहे या उप उपवासाचा अजिबात नाही अपमान करणार. आपल्याला आठवण येणार, आपल्या मनात मोह निर्माण होणार, पण तो मोह टाळायचा असेल तर मी बोलतो, पण मोह आपण टाळायला किती टाळतो ह्यावर ते अवलंबून आहे. चला, प्रवचन भरपूर झालं, आता नाश्ता करून घेऊ. दिवसांनी पोहे बनवलेत, तर या मंडळी पोहे खायला, आणि पाणी आहे सोबत, थम्सअपचं पाणी आहे. <laughs> तर चला या पोहे खाऊया. जेवायला इथे मस्त की आलू मटरची भाजी, हा हा हा, आणि चपात्या कालच्याच उरल्यात काय. चला या मंडळी जेवूया मस्त छान. इथे काय आहे, भात. मंडळी इथे बसलो आता बाहेर. आज खूप छान प्रतिसाद मिळाला, भरपूर सबस्क्रायबर वाढले, जवळजवळ पंधरा सोळा सबस्क्रायबर वाढले आजच्या दिवसात. छोट्या छोट्या रील्स काल शूट केल्या होत्या बहुतेक, त्याच्यामुळे बहुतेक असावं. मुंबईत सध्या थंडी आहे, थंडी चांगलीच पडली आहे. तुमच्याकडे आहे की नाही थंडी? तर मंडळी आजचा दिवस असाच गेला, आरामात गेला, आज कुठे बाहेर नाही गेलो. आणि मंडळी तर मंडळी आता आपला व्हिडिओ इथे थांबवण्याची वेळ आली आहे. पण आज मित्रांनो आज आनंदाची गोष्ट म्हणजे आज दिवसभरात चांगले सबस्क्रायबर, थोडा सबस्क्रायबर वाढण्याचं प्रमाण जास्त चांगलं होतं, खूप बरं बरं वाटलं मनाला. कारण ना डायरेक्ट आज पंधरा ते सतरा, जवळजवळ सहा सतरा सबस्क्रायबर आज वाढले, खूप बरं वाटलं. मित्रांनो असाच सपोर्ट ठेवा यापुढेही, यापुढेही तुमले तुमच्यासमोर चांगले चांगले कंटेंट आणेलच, आणि डेली तर तुम्हाला भेटायला येणारच आहे मी. किती तुम्ही आवड नावड दाखवली तरी भेट डेली मी तुम्हाला भेटणारच आहे ब्लॉगद्वारे.
आणि आता सध्या तरी तुर्तास या व्हिडिओ इथे थांबवतो. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटद्वारे सांगा. मोजकीच दोन तीन लोक कमेंट करतात मंडळी, तुम्ही सगळ्यांनी कमेंट करा.
ओ बाबा, सगळे लोक बोलतात.
चांगल्या वाईट वाईट अशा म्हणणार नाही, कमेंट आहेत ना किंवा तुमच्या कमेंटमुळे ना माझ्या ह्याच्यात सुधारणा होऊ शकते, त्यामुळे कमेंट करा, जरूर करा.
ओ बाबा, सगळे लोक बोलतात, so beautiful, so elegant, just looking like a wow. अशी बोल
असं बोल असं बोला म्हणतोय तो. तर मंडळी चला आता तुर्तास या व्हिडिओ इथे थांबवतो आणि तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.
बोलतात.
पुन्हा भेटू उद्या सकाळी.
शुभरात्री.
चला बाय बाय.